मुंबईची लोकल ट्रेन ही शहराच्या वाहतुकीची लाईफलाईन मानली जाते. दररोज लाखो प्रवासी या सेवेचा वापर करतात. या पार्श्वभूमीवर रेल्वे प्रशासनाने प्रवाशांच्या सोयीसाठी महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. दोन हजार पंचवीस सव्वीसच्या केंद्रीय अर्थसंकल्पात मुंबई शहरी वाहतूक प्रकल्प एम यू टी पीसाठी एक हजार सातशे सत्याहत्तर कोटी रुपयांची तरतूद करण्यात आलेली आहे. ही रक्कम मागील वर्षाच्या तुलनेत एकशे पंचवीस टक्क्यांनी अधिक आहे आणि विशेष म्हणजे महाराष्ट्र सरकारही तेवढीच रक्कम देणार असल्यामुळे एकूण निधी दुप्पट होणार आहे. या निधीतून मुंबईच्या उपनगरीय रेल्वे पायाभूत सुविधांमध्ये मोठ्या प्रमाणात सुधारणा होणार आहे. एम यू टी पी अंतर्गत नव्या ए सी लोकल गाड्या, नवीन रेल्वे मार्ग तसेच विद्यमान स्थानकांचे आधुनिकीकरण करण्यात येणार आहे. सोळा उपनगरीय स्थानकांचे अपग्रेडेशन, मार्गांचे विस्तारीकरण आणि कनेक्टिव्हिटी सुधारणा यामध्ये समाविष्ट आहे. आत्तापर्यंत M U T P one आणि M U T P two अंतर्गत नऊ गाड्यां डब्यांच्या गाड्यांना बारा डब्यांचं रूप देण्यात आलं. तसेच ए सी रूपांतरण, पाचवी सहावी मार्गिका सुरू करण्यात आल्या. M U T P three अंतर्गत पनवेल कर्जत ऐरोली कळवा तसेच बोरिवली विरार, गोरेगाव बोरिवली हार्बर लाईन अशा प्रकल्पांवर काम करण्यात येणार आहे. मुंबई रेल्वे विकास कॉर्पोरेशनचे अध्यक्ष विलास वाडेकर यांनी सांगितलं की सरकारकडून मिळालेल्या आर्थिक पाठबळामुळे मुंबईतील रेल्वे व्यवस्थेच्या परिवर्तनाला वेग मिळेल. प्रवाशांना आता अधिक सुरक्षित, जलद, कार्यक्षम प्रवासाचा अनुभव मिळेल. ही अर्थसंकल्पीय तरतूद केवळ आकड्यांची घोषणा नसून ती मुंबईकरांच्या दैनंदिन प्रवासाच्या अनुभवात सकारात्मक बदल घडवणारी आहे.